नमस्कार मित्रांनो, आज आम्ही तुम्हाला आणि अंतराळवीर सुनीता विल्यम्स यांच्याविषयी थोडक्यात माहिती सांगणार आहोत. सुनीता विल्यम्स यांचा जन्म सुनीता लिन पांड्या विल्यम्सच्या रूपात एकोणीस सप्टेंबर एकोणीसशे पासष्टला झाला होता. अमेरिकेतील ओहियो राज्यात युक्लिड नगर, क्लिवलँड त्यांचा जन्म झाला. निद्रम, मॅसाच्युसेट्स येथे सुनीता लहानाची मोठी झाली व शालेय शिक्षण प्राप्त केले. त्यानंतर सुनीताने एकोणीसशे सत्या एकोणीसशे त्र्याऐंशीला मॅसाच्युसेट्स येथून हायस्कूलचे शिक्षण पूर्ण केले. पुढे त्यांनी एकोणीसशे सत्त्याऐंशीला संयुक्त राष्ट्राच्या नौसैनिक अकादमीतून फिजिकल सायन्स या विषयात बी एस परीक्षा उत्तीर्ण केली. त्यानंतर सुनीताने एकोणीसशे पंच्याण्णवला फ्लोरिडा इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी येथून master of science M S पदवी प्राप्त केली. अंतराळ एजन्सी NASA च्या माध्यमातून त्यांनी अंतराळाची यात्रा केली. सुनीता एक अशी स्त्री आहे जिने अंतराळाची यात्रा तब्बल सात वेळा केली आहे.
सुनीता विल्यम्स ही भारतीय वंशाची अमेरिकन अंतराळवीर आहे. तिचा जन्म एकोणीस सप्टेंबर एकोणीसशे पासष्ट रोजी ओहायो, यू एस ए येथे झाला. तिच्या आईचे नाव बॉनी पंड्या आणि वडिलांचे नाव दीपक पंड्या आहे. सुनीता विल्यम्सने तिच्या करिअरची सुरुवात यू एस ए नेव्हीमध्ये सामील होऊन केली. सुनीता विल्यम्सला एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये NASA ने अंतराळवीर म्हणून निवडले. सुनीताने तिच्या दोन मिशन दरम्यान तीनशे बावीस दिवस अंतराळात घालवले आहेत. ती एका महिलेद्वारे सर्वात लांब अंतराळ उड्डाणाचा विक्रम धरते. ती NASA द्वारे अंतराळात मिशनसाठी निवडली गेलेली भारतीय वंशाची दुसरी महिला आहे.
विल्यम यांचा अंतराळवीर जाण्याचा प्रवास खूप प्रेरणादायक आहे. यांनी हेलिकॉप्टर नौदल म्हणून काम आणि नंतर NASA मध्ये हे NASA मध्ये अंतराळ म्हणून त्यांची निवड झाली. दोन हजार सहा साली त्यांनी पहिला प्रवास केला. त्या प्रवासात ते एकशे पंच्याण्णव दिवस अडकले. ते सर्वात.
अंतराळवीर सुनीता विल्यम्स यांची बा यांची एकोणीस मार्चला ग्रहवापसी. तीन वाजून सत्तावीस मिनिटाला फ्लोरि फ्लोरिडाच्या किनारपट्टीवर यशस्वी लँडिंग. सुनीता विल्यम्स आणि बुच विल्मोर हे न अवघ्या नऊ महिन्यानंतर पृथ्वीवर परतले आहेत. सुनीता विल्यम्स सुनीता विल्यम्स नऊ महिन्यांपासून अंतराळात अडकल्या होत्या. सु सुनीता विल्यम्स आणि बुच विल्मोर हे स्पेसएक्सच्या अंतराळयान ड्रॅगनने पृथ्वीवर परतले आहेत. NASA चे दोन्ही अंतराळवीर पृथ्वीवर परतलेले आहेत.